नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. जामनेर तालुक्यातील नेरी बुद्रुक येथील विलास हिरालाल कुमावत यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ सोहळा नुकताच संपन्न झाला. विलास कुमावत हे जळगाव येथील राणी लक्ष्मीबाई शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून गटनिर्देशक पदावरून सेवानिवृत्त झाले. नेरी बुद्रुक येथे मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिल्प निदेशक आदर्श शिक्षिका ज्योती भोळे प्रमुख पाहुणे म्हणून लाभल्या. तसेच कुमावत विकास सेवा संस्थेचे नूतन राज्य अध्यक्ष प्रफुल्लचंद कुमावत, अध्यक्ष साहेबराव कुमावत, उपाध्यक्ष नानाभाऊ कुमावत, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन गोकुळ कुमावत, राज्य खनिजदार रघुनाथ बेलदार, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र कुमावत, आयुक्त सूर्यकांत कुमावत, रंबाबाई कुमावत, सौ सविता कुमावत, सामाजिक कार्यकर्त्या काउन्सिलर सौ भारती कुमावत व सत्कार मूर्तीचा परिवार व्यासपीठावर उपस्थित होते. उपस्थितांनी विलास कुमावत यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्यांच्या कार्याचा गौरव करणारी अनेक वक्त्यांची भाषणे झाली. भाषणावरून त्यांचं शिक्षण क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील भरीव कार्याची ओळख झाली. कुटुंब प्रमुख या नात्याने कुटुंबातील सर्व सदस्यांचा विकास साधण्यात त्यांचे मोलाचे कार्य होते. राज्याध्यक्ष प्रफुल्लचंद्र कुमावत यांच्या भाषणात त्यांनी विलास कुमावत सर यांनी समाजातील मुलांना शैक्षणिक मार्गदर्शन व बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवण्यासाठी मार्गदर्शन करावे असं आवाहन केलं. तसेच कुटुंबियांच्या सदस्यांनी प्रमुख पाहुणे व उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला. चाळीसगाव येथील आदर्श शिक्षक पुरस्कृत रवींद्र कुमावत यांनी कार्यक्रमाचं उत्कृष्ट सूत्रसंचलन केले. हिरालाल कुमावत, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर कुमावत, जळगाव जिल्हा अध्यक्ष संजय बेलदार, अध्यक्ष सुरेश कुमावत, प्रकाश भाटीवाळ, पाचोऱ्याचे नायब तहसीलदार विनोद कुमावत, मच्छिंद्र कुमावत, केमिस्ट्री क्लासेसचे संचालक विजय कुमावत, लक्ष्मण कुमावत, ग्रामपंचायत अधिकारी दिगंबर बेलदार, पंचायत समिती बोदवड केंद्र प्रमुख Khandare sir, Mukesh Kumawat, Laxman Kumawat, Tulshiram Kumawat, R N Kumawat, Dattatray Kumawat, Bharat Kumawat, doctor Dilip Kumawat, doctor Manoj Khandelwal व परिसरातील नागरिक, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.